आज आपण निघालेलो आहोत Savannah सिटीमधील एका हिस्टॉरिक साईटवरती. मंडळी, जर तुम्हाला इतिहास, निसर्ग आणि शांतता या तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी हव्या असतील तर आजचं हे ठिकाण तुमच्यासाठी परफेक्ट आहे. आपण आलेलो आहोत Savannah सिटीमधील Wormsloe state Historic साईटवरती. हे पार्क आपण दोन पद्धतीने बघू शकतो. एक तर आपण चालत फिरत जाऊन किंवा एका गाडीमध्ये बसून हे आपल्याला पूर्ण पार्क फिरवून दाखवतात. या पार्कमध्ये जवळपास 2.5 किलोमीटर लांब असा हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूनी ओकची ही झाडे आहेत. ही झाडे आहेत ती अनेक शेकडो वर्षापूर्वीची जुनी झाडे आहेत आणि या जुन्या झाडांनी हा रस्ता पूर्णपणे सजलेला आहे. जर तुम्ही ही झाडे बारकाईने जर बघितलं तर या झाडांवरती तुम्हाला स्पॅनिश मॉस लटकलेलं दिसेल. त्यामुळं या जागेला एक वेगळाच मिस्टिकल लुक येतो. कधी कधी शब्दांपेक्षा निसर्गच जास्त बोलतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्पॅनिश मॉस. ही स्पॅनिश मॉस दिसायला मॉस सारखी वाटते, पण ती खरी मॉस नसून एक एअर प्लांट आहे, जी हवेतूनच पाणी आणि पोषण घेते. झाडावर लटकलेली पण झाडावर अवलंबून नसलेली ही एक एअर प्लांट आहे. Savannah सिटीमध्ये राहायला जी पहिली लोकं आलेली होती त्यापैकीच एक नोबल जोन्स हे होते. त्यांनी त्यांच्या जर्मनच्या मूळ गाव ओम्स या नावावरून या जागेला Wormsloe हे नाव दिले. नोबल जोन्स यांनी या ठिकाणी त्यांचं घर बांधलं, शेती केली. आज ही जागा सर्व लोकांसाठी बघायला खुली आहे. तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की ही झाडेसुद्धा नोबल जोन्सनेच लावलेली आहेत का? खरं सांगायचं तर नाही. असं आहे की नोबल जोन्सनी सुरुवातीला फक्त घर आणि शेती तयार केली. ह्या ओक अवेन्यूमधली ही झाडं काळानुसार वाढत गेली आणि निसर्गाने आपोआप सुंदर रेषच बनवली. काही झाडं मानवनिर्मित आहेत, पण मोठ्या प्रमाणात ही झाडे नैसर्गिकपणे वाढलेली आहेत. अशी ही ओकची सुंदर दिसणारी झाडे 100 ते 300 वर्ष जुनी झाडे आहेत. या पार्कमध्येच एक म्युझियम आहे. या म्युझियममध्ये त्या काळातील लोकांचं जीवन, त्यांचं राहणीमान कसं होतं हे या म्युझियममध्ये दाखवण्यात आलेलं आहे.
इथं तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूला ओकची ही झाडे तुम्हाला दिसत असतील. अतिशय सुंदर असा हा फोटोग्राफीसाठीचा स्पॉट आहे. तुम्हाला जेवढं छान दाखवता येईल तेवढं मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही साईट सकाळी 9 ते संध्याकाळी 5पर्यंत ओपन असते. इथं फिरायलाही ट्रेल्स आहेत, म्युझियम, ओक अव्हेन्यू याचा पूर्ण जर अनुभव घ्यायचा असेल तर साधारणपणे 2 ते 4 तास लागतात. पर फॅमिली जर तिकीट घेतलं तर तुम्हाला ते $30 इतके पडते. जर आपण डोकं वर करून जर बघितलं तर दोन्ही बाजूच्या झाडांच्या फांद्या हे आपल्याला अशा चिकटलेल्या दिसतात. त्यामुळे एक छान प्रकारची जाळी तयार झालेली वरती आपल्याला दिसते. मंडळी, Savannah सिटीमधील ही हिस्टॉरिक साईट तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.